श्रीशिवलीलामृत अध्याय ११. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची ज जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादी प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणून त्यावरोणी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधीचे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवते चोवीस. सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी कैसे जाणी जय शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृत्य नृपपावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पे. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदंते ऐसी लादिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृती पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान. दोघासी झाले नंदन, शिवभक्त उपजदाची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होणी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तो ते बाळ दोघे जण, सर्वालंकार उभाती टाकून. करीती रुद्राक्ष धारण, भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शील शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी, नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, यास का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोणे रुद्राक्ष काढीती, मागुती वस्त्रे भूषणे लेविती. ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत. परितेन सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृतमित्र, घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार, अपर सूर्य तेजस्वी.
जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षससत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया जनमेजये सर्पसत्र केले. ते अस्तिकेमध्येच राहविले पराशरासी पुलस्तीने प्रार्थले. मग वाचले रावणादिक विरंचीस दटावून क्षणमात्रे. प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोललो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोची जाणोनी राव प्रधान सामोरे धावती. साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील मात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजी आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्व कथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम. तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होणी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे निजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वता. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्नपर्यंक राजस. चतुरश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहु दास दासी अपार. घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या सोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नसे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमीसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्षत्री दळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवे शिवासी. याचक मणी जे जे इच्छिती ते ते महानंदा पुरवीत.
कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान. कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष घा बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे एका नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागून सदाशिव पातला. सौदागाराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते द्वा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंजकी. तो पृथ्वी मोलाचा हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदगण नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभे उन्हा आगळे तेज वर्णिले न जाई. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्नी प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावणी लागले चौकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक कुक्कुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाते ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले.
रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खट्वांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसला असे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदे सझेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावणी त्वरित नगरा समवेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुन कोटी गुण. जेथे सुरतरुची वने अपार सुरभीची बहुत खिल्लारी. चिंतामणीची धवलागारे भक्तांकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होयत तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्यास पूर्व पुण्ये करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लावितील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती. आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्य. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस. प्राणाहून आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळून. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोश. करुणी हा आकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करोणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचर. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महत्तत्व तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकर्ता दुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सगर सर्ग स्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहू वेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जप संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छित. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागो लागी पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे तया लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जैसी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभि अभिषिंचन पुत्र पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्या आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणि सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त प पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालोन देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोणी स्थापिले. स्वर्धुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडांश. मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोण सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगते. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगारा सारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावणी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता. कमळभवांडी दुजी नसे ते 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 तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती. भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसान्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण होय तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी. की श्वेतोत्पले मुडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्दैवास सापडे चिंतामणी क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावणी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कयाधू हृदयरत्न. शिष्य हे ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वांते. जो चतुषष्टी कळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या कर करतला मळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडांतुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आह्वनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे दिसले. दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बांधोन. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठवला. मज देखता मृत्यू सपुसू लागला. शिवसूत ऐकाते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव द्वादश वर्षे मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसोनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी वृत्तांत करजोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधव ही मन गजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संपत्ती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोणी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते का काळी. मग प्रधाना समेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बसवणी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत, विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहण पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवण वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या ग्राहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशीळ हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस तो त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे धरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जग जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.